करा ब्लॉग मध्ये का? हा. राहून दे हेल्मेट. झाली विरीपाट झाला. काही आता आरती विरती केली आहे. बरे आहे ना? आपलं जरा केदारनाथ मंदिराला नदीत विसर्जन करायला. मानस शेठ, हार्दिक अभिनंदन तुमचं आमच्या घरी आल्याबद्दल. मी बसले काम काढतो यांचं.
200 जिंकले बघ.
गाईज, आम्ही मिसळ खायला आलो. पोरांनी सुरुवात केलेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी आदेश भोपी, तुझं परत एकदा सोबत आहे आदेशच्या ब्लॉगमध्ये. तर गाईज, आजचा दिवस आहे पाचवा आणि आजची लास्टची रात्र आहे. फुल एन्जॉय करू. आणि आज गौर पण बसले, तर प्रयास यांच्या जायला लागेल पाया पडायला. तर मी मगाशीच उठलेलं, ब्लॉग बिग चालू नाही गेला. तर आता ब्लॉग चालू करतो. हरिपाठ चालू आहे, म्हणजे मी आज लय लेट उठले, 6 वाजले. तर आता विकत विकत जा चालतो, तुम्ही दाखवतो तुम्हाला. आणि बस आता काय नाही, बघू कुठे गेलो तर दाखव तुम्हाला. तसं मी ब्लॉग नाही एडिट केला तर ब्लॉग एडिट करतो. तुम्हाला मजा आली पाहिजे ना काहीच मनात येतं. तुम्ही मजा घ्या, ब्लॉग बघत लास्टपर्यंत, टेन्शन घेऊ नका. फुल सगळं दाखवण्यात येईल. कालचा ब्लॉग लय बारीक झाला, 5-6 मिनिटात झाले असेल जास्त जास्त. तो एडिट करतोय आता, थोडंसं झालं एडिट, आता थोडंसं झालं तो करतो आणि टाकतो. तर उद्या ब्लॉग बघायला विसरू नका. तर काय आता बघतो काय विषय त्या. ओके, आता करा ब्लॉगमध्ये वहिनी. वहिनी चालत्या पाया पाराला. गाईस, तर आता वहिनी गेल्या, चालू स्टॉप हो पनीर आणायला, बाकी काय विषय नाही. राजभाई, आणि आज काय गौर आहे बोलल्यावर प्रयास यांच्या जायला लागेल, म्हणजे सुवानी प्रयास ते सगळी एकच त्यांच्यात जायला लागेल. आता जातो आम्ही. काय दीड दिवसाचं गणपती विसर्जन झालं, मकर खोलीचा काम चालू आहे, बघू शकता. केदारनाथ मंदिर आता विसर्जन करायला लागेल आम्हाला. हे यो चांगलं आहे का? कापायला पाहिजे त्याला. पाठीमागं आहे का? हा, दाखवला. <laughs> तुम्हाला माहित आहे ना, पळाला तर इथना तवच तिकडे गेला. स्टील बॉडी दाखव ना त्याच्या आयला. हे मजा घेतात, बाकी काय नाही. चालला घरी? राहून दे हेल्मेट. हेल्मेट. गाईज, हरिविरी पाठ झाला आता. आता आरती घेत लावले. का आला आई? मग राई ना, त्यानं का आला? देवाचा फोटो काढाच पाहिजे. वर्षात ना देव येते एकदा. तर मग आरती घेतो आता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा के. गाईज, आता आरती विरती केली एकदम ओके. आणि मामी आल्या. हो, आल्या आल्या मामा. स्मित शेट पण आले. ऍक्च्युली गेम प्लेच करता होता बघ. ऍक्च्युली गेम करता असे झोपला एकदम एकदम झोपला होता.
कुठला?
स्कॅम झालं काय आमच्याबद्दल? मी बोललो ना, जागा जागा होता तो.
नाही नाही, ह्यो चक्कर वाला म्हणून.
नाही नाही, जागा होता तो.
शे. आपला परत.
काहीच काम 25 झाला आमचा. लिंबू निपलाच्या आधीच तोंडावर बोट ठेवले.
डोळे नाही डोळे लिंबू रस पण नाही.
बरे आहे ना? आज काय मेन्यू आहे?
मिसल पाव.
नक्की का?
नक्की, ये मग खायला.
हा, येईल येईल. मामून आता झाल्या कामाशी ना, बाकी काय नाही.
आजच सांगते तुझा अशी नाश्ता करायला.
ओके, ये. आमचे डायरेक्ट जेवायला आहे, नाश्ता करायला नको येऊ. पनीर चिल्ली बनवलं तुझ्यासाठी. ठीक आहे, ये मग आता लगेच चल. गाईज, आता सुमितच्या वाटी आम्ही चाललो जरा केदारनाथ मंदिराला नदीत विसर्जन करायला. आमच्या वाटी अजून दोन जण आहेत, ते कापूस विसर्जन करतील आणि आम्ही काय केदारनाथ. चलो गाईज, जाते. काही विसर्जन घाटावर मंदिराला येऊन आई शोभा आता हे डोक्या घातले असतील. बाकीच्या लोकांचं गणपती विसर्जन करतात, आमचं उद्या विसर्जन म्हणून आम्ही आज मकर विसर्जन करायला आलो. बाकी काय विषय नाही. बघू कोणचा आहे का कोणचा नाही. एक हे तशी विसर्जन करीत लावले आणि एक त्यांचं हे पाठीमागे. गाईज, मंदिर विसर्जन गेला. बस आता आम्ही चाललो घरी. जर 5 दिवसाचं बरंच गणपती आहे ना, विसर्जन करायला आलेलं. काय ना, बाकी ट्रॉफी नाही झाली, 1.5 दिवसाला झाली तशी. चाललो घरी आता. काय जुगार बसले पुन्हा एकदा. काल जिंकलेलो, आता हरलो. आज राजभाई जिंकले. किती आले? जेस बाहेर का बसले तू आज?
पाहुणे गेलो.
मानस शेठ, हार्दिक अभिनंदन तुमचं आमच्या घरी आल्याबद्दल. धन्यवाद. दे इकडे दे.
हा ना, डाव कुठे? नको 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 नको.
माय पाना.
राजभाईची पान आहे.
बाव्या बॅग झाला.
बाव्या पॅक.
हे कोण बघून आले? बघून आले.
पत्ती बघा आमची.
नाही, पॅक पॅक.
नाही नाही नाही, थांब. का पॅक? कोण आले बघून? तू चाल मग, चाल चाल चाल, आम्ही काय पण करू, तुला यायचे.
मी येईल बा आता, मी येईल 100%. मला पाना दाखवायचं.
गाईज गाईज.
नाही, गाईज ना, म्हशीच ना नाही दाखवायचं म्हणा. हे बघ, आलो आलो आलो, बघ, आलो आलो आलो.
थांब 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 थांब.
आपण डाय येते होती, वीस झालं.
हा, Raj pack, Raj pack, Raj pack.
Pack, yes.
मला माहिती आहे म्हणून गप बसलो. राज गप.
घंटा काय नाही, 20 20.
याचा काय संबंध आहे मध्ये? स्वरूप आला.
अरे तुझ्या अवकात नाही,
बघू, बघू, गाईस दाखव, गाईस दाखव.
गाईज, मी दाखवतो गाईजला.
मी दाखव. हे झप.
दूरची कलर थांब.
आईची कटकट.
आला तो पण आला. अरे यार, आलाय सर्व इथं बघ. नाही दाखवी नाही.
नाही,
हात, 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 दाखवी नाही, दाखवी नाही.
गोष्टी नाही.
दाखव कुठे आहे?
अरे ये.
नाही नाही, आम्ही दाखवलं नाही. डाव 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 डाव.
डावला जीत गया भाई, जीत गया.
भाई जीत गया, भाई जीत गया.
20 गेलं आपलं.
माझा
कुठला पान?
राणी होती असं वाटतं.
कोणचा तुझा पान लास्टचा? अरे चुते एका होता ना.
एका होता,
ते एकाच भारी होता. अरे नाही, एकाच भारी, एका भारी होता. हा, आलो ना गाईज, मी बसतो आता.
उचलले दिलं का नाही?
हात मिळवतोय मी. ए जेस, इकडे कर. गाईज, माझे 20 रुपये यांनी उचललेले दिले इमानदारीने, धन्यवाद याचा.
40 उचललेलं, 20 दिलं.
झोपले माझे.
मी
20 दे, 20 दे.
उठला ना. गाईज, मी बसतो, उशी बिशी घेऊन बसला.
ओके.
चहाची इथं पिसी मी मांडी करतोय. अरे आधी पहिलीच बंद.
ए प्रतीक दादाला विचार, मांडलेत का? कितीची नोट आहे?
नाही, नाही. गाईज, आता मी बसले, काम काढतोय.
गाईज, आता अंधरवेळ चालू झालेले आहे, वाजले 4. जेस काय आला? काय कापले ना? गाईज, भांडणार लगे, भांडणार लगे, भांडणार लगे, भांडणार. चल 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 चल.
बाहेर ए, जा अंदर. अरे चुते, इथे बाहेर आले.
ठेवलं ना त्यांनी लाय. आला आला. गाईज, 100 जिंकलो. गाईज, 100 जिंकलो. 100 रुपये जीत गया ब्रो. तू किती जिंकला? गेला का नक्की? जिंकला, हारला.
200 जिंकले बघ, 200 जिंकलो.
लागीत नाही हो कोणच्याशी. गाईज, लय पैसे आलो, लय पैसे आलो, लय लय झालं, लय झालं. बघ तर मी लय झालं, लय झालं, लय झालं. गाईज, जुगार बिगार खेळून झाला आणि आता आलो आम्ही. एक मिनिट थांबा. वाजल्यान. अरे थांब, कुठे आहे? दिसत मी नाही, दिसत नाही. 6 वाजल्या गाईज. तर पाऊस फुल आले, आम्ही परत इथं फुल लावून घेतला. बघू शकतो, पाऊस एकदम वजनदार पाऊस आहे, वजनदार एकदम. या बघा, बघ, दिसला ओके मध्ये ना. आता आम्ही मिसळ खायला चाललो, पुढचं तुम्हाला तिथं गेल्यावर दाखवतो. गाईज, आम्ही मिसळ खायला आलो, पोराची सुरुवात केलेली आहे. पाऊस वन साईड पडतोय पावसात किती नंतर गाईज.
झोपत ना उठून आले भावे चाटदेशी नाद केले ही सगळी नाही माणसं सूप पिऊन आले रुपया त्यांच्यात ना. तर आता आम्ही पाव खातो आणि तुम्हाला नंतर सगळ्यांचा इंट्रो देतो कोण किती पाव खातो त्या. 50 पार होतील आज पण मला वाटतं. काल तर 52 घालतं, आज 50 60 पार होतील मला वाटतं. तुम्हाला दाखवतो नंतर. पोरा कमी आहे नाही कमी, बरोबर आहे. अरे भाई तर वाला आहे ना ब्रो. काहीच तर आता मिसळ विसर खाऊन निघलो. अंशू किती पाव खाल्लं? अंशूनी 6. भावे तुम्ही?
घरचे सूप पिऊन आलतो म्हणून.
सुमित तुम्ही 8. प्रजा तुम्ही?
मी पण नाही नीट मोजलं, पण टोटल पोराई 62 पाव खाल्लं. 62.
तू अंदाज सांग अंदाज.
62. मी नाही अंदाज घाले असतील तरी पण 6-7 घाले असतील.
मी 7 खाल्ले, 7.
रात तुम्ही?
माझा टार्गेट 20 होता.
सगळी मोजत नाही काय प्रयास तुम्ही?
अरे 20 होता टार्गेट.
आई शपथ गाईस, मी 8 खाल्लं. हे मोजलं नाही, खोटं बोलता हे लास्ट सांगायला.
अंक 7 खाल्ले, 20 होता टार्गेट.
ठीक आहे गाईस, चला.
मी घरचे 2 टाइम सूप पिऊन आलतो.
तो सूप पिऊन आलता गाईस 2 टाइम.
दोन टाइम, दोन वेळा. अरे चिंतेत दोन वेळा.
नाही, 2 टाइम पिऊन आलता तो. आणि गाईस पाऊस अजून पण चालूच आहे. नाद केल्या पावसाने. संध्याकाळच्या विषय काय होईल काय माहिती, विषय नाही माहिती, पण ब्लॉग बालकाला विसरू नका, बस एवढंच सांगतो. काय सीएनजी भरायला याव एवढी जण उतरली यो भाई दिला डायरेक्ट. भाई सीएनजी 75 रुपये झाले direct. काय ओ my God.
तो डर गई. तू या.
किती बसतं काय माहिती. ही त्या साईडची आपले ना, राईट साईडची का लेफ्ट साईडची? हा राईट साईडचे आपले काही 2 किलो बसले, 3 किलो बसली बसली शिवतिया. 229 रुपये झालं ना अजूक 250 250 270 रुपयाची बसली गाईच. ठीक आहे चला. काय लावून काय झालं? गाईस आता गाडी घेतली आणि चाललो घरी. घरी जाऊन म्हणजे काय पोचलो घरी आला तर घरी जाऊन मस्त की झोपतो. राजा उघड आहे का? उघडे उघडे आहे. तर झोपतो इथं मस्त की जाऊन डायरेक्ट टाईट एकदम डायरेक्ट रातचे उठतो. काहीच तर आता घरी आलो आणि घरी जाऊन मस्त की झोपतो. आता लय व्याका झोपाले.
त्या दिवशी पण असं आलतो, त्या दिवशी जिंकले 400 रुपये, आज जिंकले 1200 रुपये.
आई शपथ, आज 1200 रुपये जिंकले होते आणि माझं 300 रुपये परत गेलं आता पण. आणि बस काही आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. तुम्हाला हा ब्लॉग आवडतो video like comment share subscribe करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.